आज आपल्यासोबत वेगवेगळ्या हाईटची लोकं आहेत, त्यांची प्रत्येकाची हाईट आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर प्रत्येकाला या गाडीवरती बसून विचारूया की त्यांना किती कम्फर्टेबल वाटतंय. 1 लाख रुपयांच्या किमतीमध्ये मिळणाऱ्या या गाडीला सध्या मार्केटमध्ये कॉम्पिटिशनच नाहीये, तरी देखील आपण या गाडीचे वेगवेगळ्या टेस्ट करत आहोत आणि तुमच्यासाठी खास घेऊन येत आहोत व्हिडिओज की त्याच्यामध्ये तुम्हाला ही गाडी किती प्रॅक्टिकल आहे. खरं तर TVSने Orbiter launch केलेली आहे जास्त प्रॅक्टिकल आणि त्याच्यामध्ये हा जो फ्लोअरबोर्ड आहे तो 290 mmचा दिलेला आहे, स्क्वेअरमध्ये दिलेला आहे. कंपनीचं म्हणणं आहे की आपण A to B travel करतो, ते नुसतं ट्रॅव्हलिंग करत नाही, काही सामान घेऊन जातो किंवा आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या हाईटची लोकं आहेत त्यांना कम्फर्टेबल असावं म्हणून असा फ्लोअरबोर्ड जो आहे तो प्रॅक्टिकल दिलेला आहे. पण खरंच हा प्रॅक्टिकल आहे का हे आज आपण चेक करणार आहोत. वेगवेगळ्या हाईटची माणसं आज आपल्यासोबत असणार आहेत ज्यांच्या थ्रू आपण चेक करणार आहोत की किती स्पेस मिळते. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अजिंक्य, तुम्ही बघताय auto helper Marathi YouTube channel. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्यासोबत वेगवेगळ्या हाईटची लोकं आहेत, त्यांची प्रत्येकाची हाईट आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर प्रत्येकाला या गाडीवरती बसून विचारूया की त्यांना किती कम्फर्टेबल वाटतंय.
5.10.
5.8.
5.9.
5.6.
5.1.
आता या सगळ्यांना आपण एक एक करून बसूया आणि किती कम्फर्टेबल हा स्पेस आहे ते विचारूया. चला, सर्वात प्रथम जे बसणार आहेत त्यांची उंची आहे 5.1 इंच आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांच्या गुडघ्यांना भरपूर स्पेस आहे. पायाच्या दोन्ही मध्यभागी जर बघितलं तर भरपूर स्पेस तुम्हाला इथे बघायला मिळतोय, म्हणजे ते पिशवी वगैरे ठेवू शकतात. बाकी त्यांची पोझिशन बघा, अपराईट पोझिशन आहे, हँडल कुठेच त्यांच्या गुडघ्यांना किंवा मांडीला लागत नाहीये, याचाच अर्थ ते एकदम कम्फर्टेबल फील करतात. आता जे गृहस्थ बसणार आहेत त्यांची उंची आहे 5.6 फूट. या ठिकाणी ते बसले आहेत, तुम्ही बघू शकता की त्यांना सुद्धा कम्फर्टेबल इथे वाटतंय, गुडघ्यांना कुठेच त्यांच्या हँडल लागत नाहीये आणि पायाच्या मध्यभागी देखील भरपूर स्पेस आहे, गुडघ्यांच्या आणि गाडीच्या मध्ये देखील भरपूर स्पेस आहे. सीट देखील तुम्ही इथे बघू शकता कम्फर्टेबल आहे, यांची सुद्धा पोझिशन ओव्हरऑल कम्फर्टेबल वाटली. हे जे गृहस्थ आहेत यांची उंची आहे 5.8 फूट आणि त्यानंतर ते गाडीवरती बसल्यानंतर बघा किती कम्फर्टेबल आहे, त्यांच्या गुडघ्यांना भरपूर स्पेस आहे आणि पायात देखील भरपूर स्पेस आहे. त्यांची पोझिशन सुद्धा अपराईट आहे, दोन पायांच्या मध्ये त्यांना भरपूर स्पेस तिथे बघायला मिळतो, म्हणजे ते पिशवी वगैरे ठेवू शकतात. बाकी त्यांची पोझिशन बघा, पाठीमागे सीट भरपूर शिल्लक आहे, याचाच अर्थ 5.8 उंची तुमची असेल तर तुम्हाला ही गाडी कम्फर्टेबल आहे. या मुलाची उंची सुद्धा 5.8 ते 5.9च्या दरम्यान आहे. हा बसल्यानंतर बघा हा कम्फर्टेबल तुम्हाला वाटतोय का, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे जर बघायला गेलं तर याचा हँडल जो आहे तो याच्या गुडघ्यांना अजिबात लागत नाहीये आणि याच्या दोन्ही पायाच्या मध्यभागी देखील भरपूर स्पेस इथे शिल्लक आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर त्याचे पाय एकदम त्यांनी कडेला ठेवले आणि मध्यभागी किती जास्त स्पेस शिल्लक आहे. ओव्हरऑल मी त्याला विचारलं की कम्फर्टेबल आहे का, तो म्हणाला कम्फर्टेबल आहे, याला सुद्धा कम्फर्टेबल ही गाडी वाटते. आता जे सर आपल्या गाडीवरती बसणार आहेत त्यांची उंची आहे 5 फूट 10 इंच आणि यांना जर बघितलं तर ही गाडी कम्फर्टेबल वाटते, यांची पोझिशन अपराईट आहे. यांच्या पायांमध्ये जर बघितलं तर भरपूर स्पेस या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आता मी तुम्हाला थोडंसं दाखवतो. हे बघा, गुडघ्यांपासनं पूर्ण पाय जो आहे तो स्ट्रेट आहे आणि पाय पूर्णपणे असं एकदम कम्फर्टेबली त्यांनी ठेवला. हीच पोझिशन जर असेल तुमची तर तुम्ही लॉंग ट्रॅव्हल करू शकता. दोन्ही पायाच्या मध्ये जर स्पेस पाहिला तर तो देखील उत्तम आहे आणि इथे हुक दिलेला आहे. पिशवी अडकवली तर दोन पायाच्या मध्ये ठेवू शकता आणि आरामशीर तुम्ही याच्यावरती ट्रॅव्हल करू शकता. त्यांच्या पाठीची पोझिशन बघा, पाठ एकदम सरळ आहे. तुम्हाला कशी वाटते बघून कम्फर्टेबल वाटते का कॉमेंट करा. यांची उंची आहे 5.10 इंच आणि या ठिकाणी बघूयात की कम्फर्टेबल वाटते का यांना गाडी. या ठिकाणी हे गाडीवरती बसले आहेत आणि यांच्या गुडघ्याला हे हँडल जे आहे ते अजिबात लागत नाहीये. पायामध्ये बघा किती स्पेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतोय. गुडघ्यांच्या आणि गाडीच्या दरम्यान किती स्पेस आहे हे सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतंय. दोन्ही पायांच्या मध्यभागी किती स्पेस आहे, त्यांचे पाय कशा प्रकारे त्यांनी ठेवलेत हे देखील तुम्ही इथे बघू शकता. गुडघ्यांच्या मध्ये असलेला स्पेस बघा, पाय ठेवण्याची पोझिशन बघा. ओव्हरऑल ह्यांच्या उंचीला सुद्धा ही गाडी कम्फर्टेबल आहे. माझी उंची आहे 6 फूट 1 इंच. आता बघूया याच्यावरती बसून की काही प्रॉब्लेम मला येतोय का. सगळ्यात प्रथम इथे मला प्रकर्षाने जाणवलं की हे जे सीट आहे हे सीट खूप कम्फर्टेबल आहे आणि माझ्या उंचीच्या मानाने तुम्ही बघू शकता पाठीमागे भरपूर स्पेस शिल्लक आहे आणि हे एकदम म्हणजे हार्ड पण नाहीये, सॉफ्ट पण नाहीये, त्यामुळे लॉंग राईड वेळेस तुम्हाला इथे अजिबात त्रास होणार नाही. स्पेस पण भरपूर आहे. पाठीमागे बघा भरपूर स्पेस इथे शिल्लक आहे. मी पुढे सरकत नाहीये. सीटचं जे कुशन आहे ते एकदम व्यवस्थित आहे. अंडर थाय सपोर्ट तुम्हाला व्यवस्थित मिळतो. गुडघ्यांना बघा किती जागा, स्पेस भरपूर आहे, त्याच्यामुळे घासत नाही किंवा लागत नाही. मध्यभागी बघा तुम्हाला किती स्पेस मिळतो. ओव्हरऑल स्पेसची अजिबात काही कमी नाहीये आणि पाय एकदम कम्फर्टेबली मी इथे ठेवू शकतो. इथे या ठिकाणी बघा छोटासा स्पेस शिल्लक आहे ज्यामध्ये पिशवी सहज आरामशीर बसू शकते या हुकला अडकून. बाकी पायाची पोझिशन बघा सरळ आहे. एक बोलू शकतो मी की इथे कम्फर्टेबल पोझिशन 6 फूट 1 इंच असणाऱ्या माणसांना सुद्धा आहे आणि अजून पाठीमागे सरून तुम्ही एकदम आरामशीर बसू शकता, जसं की मी आता बसलेलो आहे. बसायला इथे गाडी एकदम आरामशीर आहे, गुडघ्यांना इथे हँडल लागत नाही. पुढे सरकून जर मी बसलो तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अजिबात त्रास देत नाहीये, म्हणजे हँडलची पोझिशन एकदम परफेक्ट आहे, पोश्चर माझं व्यवस्थित आहे. या ठिकाणी मी तुम्हाला हे ठामपणे सांगू शकतो की गाडी जी आहे ती मुळात प्रॅक्टिकल आहे. आता हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. बाकी याचे बूट स्पेस कसा आहे, प्रॅक्टिकल अजून कशी यूज करू शकता हे मी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.